मित्रांनो, आजचा अड्डा आहे गोरसाई. आजच्या अड्ड्यात आम्ही चाललोय गोरसाईला. आज येणारे काळीज, वादळ आणि राजा अड्ड्याला घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघत राहा. चला भेटू अड्ड्यात, नाही तर रस्त्यात. आम्ही इथं थांबलोय. काय कारण असेल त्यासाठी? आमच्या अरुण शेटला ATM मधून पैसे काढायचे होते. काढले का शेट पैसे?
पैसे काढून विमल घेतलं.
पैसे काढून विमल घेतलेली. पैसे काढून विमल घेतलेली. बघा, शर्तीने जाण्यासाठी किती स्ट्रगल करतो बघा आम्ही. एका टेम्पोत पाच पाच जण बसलेत.
पण नाही झाली मला.
अरे मी
पोहोचलो आता आम्ही अड्ड्यात पोहोचलेलो आहे. अड्ड्यात पोहोचलेलो आम्ही आता गोरसाईच्या. हे बघा फाटी बघा.
विनोद दादा, आपल्या विनंती या, आपण जरा 2 मिनिटं आपण मैदानी उपयोग तुमची हस्ते आम्ही करणार, आपण लवकर.
अड्ड्यात पोहोचलेलो आता आम्ही. तर आमचा ड्रायव्हर जरा हेवी ड्रायव्हर आहे. पहिले इथं लावत होता, आता इथं लावायला घेतली. बघू इथे तरी लावतो का नाही, लावत नाही.
आपले भिवंडी कमिटीचे उपाध्यक्ष
लाव रे लवकर. परफेक्ट, एक नंबर. सत्कार कर त्याचा सत्कार. टेम्पो लावल्याबद्दल सत्कार केलेला आहे अरुण डोंगरेचा.
शुभ हस्ते आपण
नाही जमणार.
उतरवली बैल. काळी आपला राजा आणि वादळ इथं बांधलेले आहेत. काळीज थांबा, तुम्हाला दाखवतो काळीज कुठे बांधलेलं आहे. काळीज इथं बांधलेलं आहे. काळीचा पैरा आज रोमन आहे. रोमन रोमन आज काळीज पडणार आहे. मित्रांनो, आता सगळी पोरं गेली बैल घेऊन, सगळी पोरं गेली. ज्यांना बोलत छकडा कोण आणल, तो बोलतो आहे ना तू छकडा आणायला. बोलतो मी एकटा कसा आणू छकडा? बोलतो हा आहे, बोलतो सोबत छकडा आणायला. ज्याला बाकी सगळी पोरं निघून गेली बैल घेऊन. म्हणजे काय बोलायचं आता, काय बोलायला शब्द ठेवला. चला आता यांना काय बोलू तर शकत नाही, यांना बोलून पण काय सुधरत नाही. एवढे व्हिडिओ व्हायरल पण जाऊन काय सुधरत नाही. आता काय घेतो छकडा आणि भेटतो तुम्हाला. चला, यांना काम करताना बघून मला पण खूप चांगला आनंद होतोय.
डावी आहे, डावी.
निराळा रे.
अरे दलित.
काळची शर्यत जमलेली आहे.
बघायला भेटणार नाही.
काळीची आणि रोमाची शर्यत जमलेली आहे. बऱ्याचा तोंड होता आता डोंगरे शेठ.
कशी तिथे लागलेली आहे ती ह्याच्यावर निंबोलीवर. सागराची गाडी. ती गाडी कधी निंबोलीवर.
याला दे ना यार पैसे काढ.
रोमाचं तोंड होतं ते.
बघा आपले कमिटीवाले.
रोमन घेतलेला झोपायला. रोमन झोपतात ते.
कालीचा घेतला झोपायला आता. कालीचा झोपता आता. कालीचा झोपता आता. तर रामा शेठ आणि सरपंच यांची गाडी. काळीज आणि रोमनची गाडी पडलेली आहे. आता राजा आणि वादळची शर्यत जमलेली आहे. आता बघू त्या गाडीचं काय होतं. वादळ आणि राजाची गाडी पण जमलेली आहे.
गरम करना मैं बोल रहा ना.
येतो येतो. हे घे बाईला, घे पुढं. वादलला घेतला झोपायला. वादलला झोपता आता. राजा झोपताय. राजा घेतला झोपायला. मित्रांनो, वादळ आणि राजाची गाडी झालेली आहे. तेव्हा मयूर भाऊ बघा. मयूर भाऊ, गाडी आली आपली. हा. गाडी झालेली आहे. वादळ आणि राजाची गाडी आलेली आहे. काढा रे काढा, फोटो काढा. पहिले घेतले आता भरायला. राजा शेठ.